नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहता तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण सुशीला मंगल कार्यालय या ठिकाणी आहोत. या ठिकाणी गणेश मंडळाचे कार्यकर्ते आणि तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन यांच्यामध्ये एक बैठक चालू आहे. तेथील जे गणेश मंडळाचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी काही या ठिकाणी मनोगते व्यक्त केली आहे. लवकरच याबाबतचा एक व्हिडिओ आपण जाणून घेणार आहोत.
माईकची आवश्यकता कदाचित. सन्माननीय व्यासपीठ, आमच्या वैशालीताई, उपस्थित सगळ्या सन्माननीय महिला सदस्या, सार्वजनिक गणेशोत्सवांचे आमचे सगळे कार्यकर्ते, छोटीशी प्रस्तावना जी साहेबांनी सांगितली त्यामध्ये तळेगावबद्दल सांगितलं. तर तळेगावला तळेगाव नाव काय? तर इथं पूर्वी सैन्याचा तळ असायचा आणि तो तळ इथं असायचा म्हणून ते तळेगाव. आणि इंग्रजांना सगळ्यात पहिल्यांदा कुणी हरवलं असेल तर महादजी शिंदेच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी इंग्रजांचा पहिला पराभव झाला तळेगावच्या खिंडीपासून. नाना फडणवीस, महादजी शिंदे आणि त्यांना मारत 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 बोर घाटात जे इंग्रज इथं आले होते त्यांना वडगावच्या कचेरीपाशी मारलं. त्या सेनानीचं नाव होतं जेम्स स्टुअर्ट किंवा त्याला इस्टूट फाकडा म्हणायचे. आणि त्या इस्टूट फाकड्याला महादजी शिंदेच्या नेतृत्वाखाली मराठा सैन्याने हरवलं, मारलं आणि मग तिथनं तो दैदिप्यमान इतिहास असा या तळेगावचा इतिहास आहे. इथं एक मारुती मंदिर आहे, त्याला विजय मारुती म्हणतात. तो त्याच वेळेला स्थापन झालेला मारुती आहे आणि म्हणून तो विजय मारुती म्हणून म्हणलं जातं. हे आमच्या तळेगावचं वैशिष्ट्य. साहेब, आता सार्वजनिक गणेशोत्सवाच्या बाबतीमध्ये आमच्या मंडळाला 120 वर्ष झाली. गेले कित्येक पिढ्या सार्वजनिक गणेशोत्सव आम्ही बसवतो आणि 1933 सालचं आमच्या आजोबांचं लिखित पत्र आमच्याकडे आहे. त्याच्यामध्ये तळेगावचं रूप कसं असेल, पंच कोण असतील, पोलिसांनी त्यावेळेला मदत कशी केली असेल ब्रिटिशकालीन, ते पत्र आमच्याकडे 1933 सालचं सार्वजनिक गणेशोत्सवाचं. आणि सगळ्यात महत्त्वाची सांगायची गोष्ट, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या इतिहासात पहिला महिला अध्यक्षा आम्ही निवडलेला आहे यावर्षी. डॉक्टर राधिका चव्हाण हेलेकर, ब्रिजवासीच्या समोर त्यांचं क्लिनिक आहे, BMSचे डॉक्टर आहेत आणि त्या स्वतः प्रॅक्टिसिंग डॉक्टर आहेत, उत्कृष्ट ढोल वादक आहेत. आम्ही सगळे परंपरागत वाद्य वाजवतो. डीजे आमच्या मंडळाने आतापर्यंत कधी आलेलं नाही. सार्वजनिक मंडळामध्ये वेगवेगळे उपक्रम असतात, आमच्या लोकनृत्य स्पर्धा असतात, त्या स्पर्धांना 37 वर्ष पूर्ण झालेली आहे. दरवर्षी महिला अथर्वशीर्ष या सगळ्या सन्माननीय महिला येतात, त्याला जवळपास 10-11 वर्ष झाली, त्याला सुद्धा 700-800 महिला ऋषीपंचमीच्या दिवशी दरवर्षी येतात. आणि हा उपक्रम डोळसमन नागरी पतसंस्थेच्या माध्यमातून त्यांच्या सहकार्याने आम्ही हे सगळं करतो. आता जसं साहेबांनी सांगितलं की डीजे मुक्त, आमची एक भाबडी आशा आहे हो साहेब, डीजे मुक्त असावी, कारण आमचं मंडळ माझा तर पाचवा गणपती, आमच्या मागं एक डीजे, गणपती चौकातनं 2 डीजे, राजेंद्र किंवा ते पलीकडच्या ह्याच्यात.
3 डीजे, अशा 4 डीजे मध्ये आमचे 30 ते 40 वादक जीव खाऊन ढोल वाजवत असतात. खरंच डीजे बंद होईल का माहित नाही, व्हायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे, तो व्हायलाच पाहिजे, कारण ते डीजे दुष्परिणाम सांगितले साहेबांनी. आणि तळेगावातली मानाची 5 मंडळं आणि अजून काही मंडळं, म्हणजे आता मागच्या वर्षी धिरडे तालीम असेल किंवा कानोबा मित्र मंडळ असेल किंवा दरवर्षी आपलं जय बजरंग तरुण मंडळ राजेंद्र चौक, ही सगळी पारंपरिक वाद्य वाजवणारी मंडळ आहेत. आम्हाला सगळ्यांना विनंती आहे की अशा पद्धतीने जर आम्हाला पोलीस स्टेशनने जर सहकार्य केलं तर फारच चांगले, डीजे मुक्त तळेगाव असावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. पण हा खूप मोठा प्रश्न आहे, हे होणार का? कारण नंतर जसं जसं उत्सव जवळ येतो तसं तसं आम्हाला आकडे कळतात, अमुक मंडळांनी 1 लाख रुपयाचा डीजे बुक केला, अमुक मंडळांनी 2 लाख. आणि मग असं झाल्यानंतर आम्हाला असं वाटतं, अरे त्या मिटिंगमध्ये तर इतकं सुंदर चित्र निर्माण झालं होतं की डीजे मुक्त तळेगाव. पण आता मी नाही म्हणणार कोण, कुठल्या आमदाराचं असतं, कुठल्या माजी मंत्र्यांचं असतं, कुठला एखादा नगरसेवक असतो. यावर्षी तर तळेगाव दाभाडे नगरपालिकेची निवडणूक आहे नोव्हेंबरमध्ये, आणि मग माहीत नाही काय होईल. आणि मग आमचे पत्रकार येऊन सांगतात की अशा अशा पद्धतीचं व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे. साहेब अजून एक गोष्ट, आता काळे साहेबांनी गोष्ट सांगितली. आमचं मंडळ काळे साहेब असं आहे की जे मीटर असतं MSCBचं ते अधिकृत मीटर आहे. आम्ही MSCB कडनं अधिकृत मीटर घेतलेलं आहे आणि त्या मीटरवरनं 7 दिवस त्याच्यातनं आम्ही लाईट घेतो, कुठेही लाईटचा अपव्यय किंवा हे होत नाही. अशा सगळ्या गोष्टी आपल्या ह्या मंडळाच्या माध्यमातून आम्ही सगळे करत असतो. आपले कार्यकर्ते असतात, महिला ढोल पथक म्हणजे आमच्याकडे पथक आहे आणि 45 ते 50 महिला ढोल वाजवत असतात. हे वैशिष्ट्य या तळेगावच्या ह्याच्यामध्ये आहे. त्यामुळे आमची सगळ्यांना विनंती आहे की डीजे मुक्त जर साहेब तुमच्या माध्यमातून जर झालं तर आम्ही तुम्हाला धन्यवाद तर देऊच, आणि भविष्यात असं सांगू की थोरात साहेब नावाचे एक साहेब होऊन गेले, बनसोडे साहेब आम्हाला सांगतात या वेळी तुम्ही या, आपण यावर्षी डीजे मुक्त मिरवणूक काढायची आहे. आमची नक्की त्याला पाठिंबा असेल, सहकार्य असेल. आणि सार्वजनिक गणेशोत्सव जसं आता साहेबांनी सांगितलं, लोकमान्य टिळकांना जेवढे धन्यवाद द्यायला पाहिजेत तेवढे द्यायला पाहिजेत, कारण काय विजन आणि कशा पद्धतीने कार्यकर्ते आणि मंडळाच्या माध्यमातून उपक्रम आपण करत असतो. आपण सर्वांनी निश्चितच हा उत्सव साजरा करावा अशी विनंती आहे आणि सगळ्यांनी सहकार्य करावं हे मी मंडळाच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आपण सर्व मंडळाचे कार्यकर्ते बसलेलो, आमच्या भगिनी वैशालीताई प्रमुख दाभाडे आणि आपले पत्रकार बंधू बनसोडे साहेब आणि त्यांच्या सर्व टीमचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो. सर, गेले कित्येक वर्ष आपण डीजे मुक्त यासाठी विविध बैठका घेतोय, परंतु पहिल्यांदा अशी बैठक झाली आहे की 1.5 महिना आधी बैठक चालू झालेली आहे. त्यामुळे कोणत्याही मंडळाने म्हणायला नको की आम्ही डीजे बुक केला आहे तर हा पर्याय आहे, तो पर्याय आहे. तर आता तुम्ही काय ॲक्शन घेताय त्याच्यावरती तर आहेच आहे, परंतु मी द्विधा मनस्थितीत आहे. आमचं रोटरी क्लब ऑफ गोल्डन तळेगाव दाभाडेचं पहिलं वर्ष आहे. या कार्यालयाचे मालक त्याचे संस्थापक अध्यक्ष आहे आणि वेगवेगळ्या सामाजिक विषयावरती काम करण्यासाठी आम्ही नवीन रोटरी क्लब ऑफ गोल्डनची स्थापना केलेली आहे. पहिल्यांदा प्लॅस्टिक मुक्त तळेगावसाठी आम्ही भव्य रॅली घेतलेली आहे. काल एक मोठी रॅली झाली, लोहगडला आपलं नामांकन झाले. आता तिसऱ्या मुद्द्यात आम्ही महत्त्वाचं म्हणजे हात घालतो डीजे मुक्त तळेगाव. तर आता ह्यामध्ये दोन पात्र माझे असे आहेत की सगळ्यात मोठा डीजे असताना जे एक मंडळ आहे ते आहे कान्होबा मित्र मंडळ तळेगावात. ते सगळ्यात मोठं पहिल्यापासून डीजे लावतो आणि त्याचा मी एक आदर्श सदस्य आहे. तर मी आज काल जसा मला हा मुद्दा कळला, मी सर्वांना रात्रभर फोन करतोय सर की म्हटलं मी पहिला कार्यकर्ता होतो, आता मी पदाधिकारी आहे, तर माझ्या दृष्टीने आपण डीजे मुक्त आपलं मंडळ तरी करावं. तर मला सांगायला आनंद वाटतोय की आमचा जो आता मंडळाचा कार्यभार सांभाळतोय तो संतोष किसनराव बेगडे, म्हणजे गणेश किसनराव बेगडेंचे छोटे बंधू, त्याच्याबरोबर जवळजवळ मी अर्धा ते एक तास चर्चा केली. तर आमच्या डीजेला दरवर्षी साधारण 3.5 लाख रुपये खर्च असतो मॅडम. डीजेसाठी आम्ही खूप करतो. आमचं प्रतिष्ठित मंडळ एकदम मोठा डीजे असतो, सगळीकडे लाईट वगैरे चमकली पाहिजे असं. तर यावर्षी पहिल्यांदा आम्ही असं ठरवलं की डीजे मुक्त आमचं मंडळ राहणार आहे. तर मी जवळजवळ 1.5 तास आज तो शिर्डीला गेलेला आहे, शिर्डीत मी जासपर्यंत त्याच्याशी फोनवरती बोलत होतो. मी डिक्लेअर करणार आहे, तुला काय करायचं ते कर, असा आमचा मित्र संतोष बेगडे. आम्ही दोघांनी डिसाईड केलंय की ह्या वर्षी जी काय वर्गणी जमा होईल त्या मंदिराच्या बांधकामासाठी आम्ही यूज करू आणि डीजे मुक्त मंडळ कान्होबा मित्र मंडळ असण्याचा 100% प्रयत्न आम्ही करू. तर सगळ्यात महत्त्वाचं सर, पहिलं पाऊल तर आम्ही उचललेलं आहे. त्यानंतर मला आता मंडळांना हे सांगायचं की आपला डीजे मुक्त करण्यासाठी आपल्याला काही कुठल्याही प्रकारची मदत लागली तर गोल्डन रोटरीकडे तुम्ही संपर्क साधा किंवा प्रशासनाकडेही संपर्क साधला तरी चालेल. जी काही मदत लागेल, जी काही हेल्प लागेल त्यासाठी आम्ही सर्वस्वी तयार आहोत. डीजे मुक्त व्हावं हे सर्वांनाच वाटतंय, पण कुणीतरी पाऊल उचललं पाहिजे. गोल्डन रोटरी करून आम्ही पहिलं पाऊल हे उचललेलं आहे सर, की आमचं स्वतःचं मंडळ डीजे मुक्त करण्यासाठी आम्ही 100% प्रयत्न केलेला आहे. सर्वांचं आम्हाला इथं दोन शब्द बोलण्याची संधी दिली, सर्वांचा धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.
ताय खरंच मी तुझं पहिला सत्कार तुझाच ठेवणार की असं जर मंडळ केलं आणि सगळ्यांना जर आदर्श एवढ्या छान प्रकारे प्रशासनांना घेऊन जर केला ना, तर नक्की ह्याच कार्यालयात पहिला सत्कार तुमच्या पूर्ण मंडळाचा, एवढं लक्षात ठेवा. कारण त्याच गोल्डन सिटीचा भाग माझा मुलगा पण आहे. आणि मला सर खरंच दोन गोष्टी फक्त तुम्हाला नमूद करायच्या की जेव्हा मी पूर्वी सान्याळीमध्ये राहत होते तेव्हा या डीजेनी माझ्या घरातली भांडी पडली होती, बरण्या फुटल्या होत्या. त्यावेळेला सर मी कंप्लेंट दिली होती, पण त्याचा काही उपयोग झालेला नाही.
ह्यावेळेस ज्याचं नुकसान होईल ते डीजेवाल्यांकडनं आणि गणपती मंडळाकडनं ती भरपाई करून घेऊ.
Thank you sir. पण आता मी राहते हो तिथे, आता मी कॉलनीत आलेली आहे, पण तरीसुद्धा भरपूर लोक तिथं आहेत अशी राहणारी. आणि डीजे बंद जर केला ना, मला वाटतं तळेगाव दाभाडेतून तुमचा खूप मोठा सत्कार होईल असं मला वाटतंय. पण तो बंद व्हायला पाहिजे ही आमची आग्रहाची विनंती राहील. दुसरी गोष्ट, तुमचा जो स्टाफ त्याची जी हे राहणार गणपती उत्सवामध्ये, तर जेंट्स बरोबर लेडीजची सुद्धा तेवढी संख्या असू द्या आणि प्रत्येक मंडळाला काहीतरी वेळ द्या, वेळ द्या. कारण काय होतं, छान आहे ते एक से बडकर एक मंडळ चांगली आहे, डेकोरेशन चांगली करतात, पण त्याला काहीतरी लिमिट पाहिजे. आणि तुम्ही तरी किती वेळ म्हणजे सगळेजणी हे करणार आहात, तर त्याचा सुद्धा विचार व्हावा आणि विसर्जन मिरवणुकीला सुद्धा वेळ द्यावी आणि त्या संदर्भात अगोदरच काहीतरी ठरवावं, ही एवढी माझी विनंती आहे. धन्यवाद सर.
आमचं सोमाटणे गाव येथील दिवेनगर येथील दिवे मित्र मंडळ आहे. तर मंडळाचं आमचं यावर्षी 25वं वर्ष आहे. तर दरवर्षी आमचा प्रयत्न असतो की DJ नसावा, पण कार्यकर्ते ऐकत नसतात. पण ह्या वर्षी आम्ही सर्व कार्यकर्त्यांना समजावून सांगितलं आहे आणि आम्ही ढोल ठरवणार आहे.
माननीय तळेगाव पोलीस स्टेशनचे PI Thorat साहेब, कांबळे साहेब, तळेगाव नगरीच्या उपनगराध्यक्षा दाभाडेताई, तसेच माजी नगराध्यक्षा मीराताई फडले, बेगडेताई, नगरसेविका शोभाताई आणि गणपती मंडळाच्या सर्व कार्यकर्ते. मी गेली 2 वर्ष कमिशनर मोरया पुरस्कार या समितीवर काम करतोय. मोरया पुरस्कार समितीवर काम करत असताना दुर्दैवाची गोष्ट, 2 वर्षात तळेगावला एकदाही पुरस्कार मिळाला नाही. त्याचं एकमेव कारण म्हणजे सर्व मंडळांची डीजे असतात. आम्ही ज्या ज्या वेळेस परीक्षणाला जातो, म्हणजे चाकणपासून चाकण, भोसरी, वाकड, हिंजवडी, 2 वर्षापूर्वी आम्ही चौबे साहेब आम्ही इथे हिंजवडीला जात असताना दुर्दैवाने आता सरांनी जे सांगितलं ते डीजे समोरच एक पोरगं 17 वर्षाचं होतं ते, आणि ते नाचताना पडलं आणि गेलं. असे दुर्दैवाचे प्रकार होऊ नये. मोरया समितीचे काही निकष आहेत की गणपती मंडळाचे स्टेज हे शासनाने किंवा नगरपालिकेने पोलीस स्टेशननी आखून दिलेल्याप्रमाणेच असावे. दुसरी गोष्ट, मुंबईमध्ये सर यावर्षी नवीन प्रकार त्यांनी सुरू केला की सर्व मंडळाच्या 2 कार्यकर्त्यांना आपत्कालीन परिस्थितीसाठी ट्रेनिंग दिली. समजा आग लागली, गेल्या वर्षी तर आम्ही भोसरीमध्ये मेन चौकात परीक्षण करायला गेलो आणि आमच्या एखाद्याच मंडळाला आग लागली. दुर्दैवाने तिथं पाणी पण नाही, बिसलेरीच्या बाटल्यांनी ती आग विझवायला लागली. असं होऊ नये. सर्व मंडळांनी ज्यावेळेस आपण स्टेज बांधतो त्याच्या शेजारी आग प्रतिबंधक व्यवस्था करणं सुद्धा सोयीचं आहे. सर्व मंडळांनी नैसर्गिक, ऐतिहासिक असे देखावे करावे, प्रदूषणाला शक्यतो टाळावं आणि ध्वनी प्रदूषणसुद्धा टाळावं. सार्वजनिक उपक्रम करावे की ज्याच्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, शालेय विद्यार्थ्यांना मदत असेल, असे निरनिराळे उपक्रम वर्षभरात करावे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट साहेब, कुठल्याच मंडळाला आपल्या इथं माहिती नाही, दरवर्षी तुम्हाला चॅरिटी कमिशनरकडून 10 दिवसाच्या गणपतीची परवानगी घ्यावी लागते आणि ती परवानगी मिळाली तरच तुम्हाला वर्गणी जमा करता येतात. आपल्याकडे असा समज आहे, आम्ही मंडळ रजिस्टर केलं म्हणजे आम्हाला हे झालेले आहे, परवानगी मिळाली, तसं नाही. दरवर्षी पुण्यामध्ये सर्व मंडळं 10-10 दिवसाची परवानगी काढतात आणि त्यावेळेसच त्यांना वर्गणी जमा करता येते. तर आपण सर्व मंडळांनी चॅरिटी कमिशनरला जाऊन तिथे फॉर्म मिळतात, ते भरून ती परवानगी आणावी, म्हणजे शासनाला आणि सर्व नियमात बसेल. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो.
अनुभवली, पण कार्यकर्त्यांनी देखील तेवढी त्याची नोंद घ्यावी. आणि आत्तापासूनच जर आपले पैसे वाचवायचे असेल, आपण फक्त 2-3 तासासाठी, सगळ्यात महत्त्वाचं एक सांगतो साहेब, आपली मिरवणूक होती 6ला 7ला चालू होती आणि 10 वाजता हा डीजे बंद होतो. म्हणजे फक्त 3 आणि 4 तासासाठी जवळपास 2-2 2.5-2.5 लाख रुपये मिरवणुकीला आपण खर्च करतो. पण तो जो खर्च, तो जो पैसा जर आपण ठेवला आणि आपल्या मंडळाची जर समजा FD केली आणि आपल्या मंडळामध्ये असणाऱ्या समजा एखादा गरीब कार्यकर्ता असतो, गरीब कुटुंब असतं, तिथनं जरी सुरुवात केली तरी खूप चांगलं होईल असं माझ्या हा एखाद्या शाळेतल्या मुलाला एखाद्या दत्तक घेतला तरी चालतंय. म्हणजे माझ्यासारख्या अशा कार्यकर्त्याला मला अशा अपेक्षा आहे की बाबा असं हो, म्हणून मी या तळेगावच्या वतीनं एक आपल्या सगळ्या मंडळाच्या वतीनं मी तुम्हाला एक असा एक शब्द तर देत नाही, परंतु एक आव्हान करतो आणि आभार मानतो की बाबा निश्चितपणे या वर्षी डीजे मुक्त होईल अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.
मागच्या वर्षी एका मिरवणुकीमध्ये माझ्या मित्राची बहीण लीनाताई हिरे दिघे यांचा डीजेच्या म्हणून मृत्यू झालेला आहे. हे सर्वांना माहिती पण आहे, तळेगावच्याच महिला आहेत आपल्या, बऱ्याच लोकांना माहिती आहे. गेल्या वर्षी मिरवणुकीमध्ये वाद्य वाजत असताना त्यांची नाचकाम झाल्यानंतर ते घरी गेल्या, त्यांना अटॅक आला, ते गेल्या आपल्या या तळेगावातच. दुसरी गोष्ट, माझा ट्रॅक्टर ड्रायव्हर, स्वतःचा ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे, तो डीजेवर चालवून ट्रॅक्टर चालवत त्याची कान बधीर झाले, 3 वर्ष त्याला ऐकायला येत नाही. त्यामुळे शक्यतो डीजे कुणीही वाजवू नये. असं तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की हे डीजे आणि पारंपरिक वाद्य वाजवणाऱ्या ज्या मिरवणुका आहेत हे वेगळ्या केल्या तर बरं होईल. पारंपरिक वाद्यवाल्या ज्या मिरवणुका आहेत ह्या लवकर जातील. डीजेवाल्या मिरवणुकीमुळे काय होतं की पारंपरिक वाद्यवाल्यांना वाजवता येत नाही, त्यांना अडचण निर्माण होते की ते पुढे जाऊ शकत नाही. जे लोक वारकरी संप्रदायाचे काही लोक आणतात किंवा ढोल छोटे म्हणजे भजन आणतात, काय आणतात, त्यांचे मिरवणूक प्रॉब्लेम होतो.
तुम्ही स्वतः एक वन्यजीव रक्षक आहे. प्राण्यांना काय त्रास होतो आमच्यापेक्षा किंवा इतरांपेक्षा तुम्हाला चांगलं माहिती आहे.
बरोबर ना, बरेच नाही सर, बरोबर आहे.
त्या संदर्भात सांगितलं तर बरं.
बरेचसे प्राणी याच्यामुळे मृत्युमुखी पडलेले आहेत, पक्षी म्हणा काय म्हणा, याच्याने गेलेले आहेत बऱ्यापैकी. तेवढंच फक्त की सगळ्यांना हे मिरवणुकीसाठी वेगळे मार्ग दिले तर बऱ्यापैकी दोन मार्ग वेगळे असतात.